आपल्या राजकीय भानगडींना मोठं करण्यासाठी काही अनुचित घटनेच्या निमित्ताने मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या चारित्र्यावरील चिखलफेक ही सोशल मीडियाची ब्रेकिंग न्यूज झाली आहे. परंतु सामान्य जनता आणि महिला कलावंत म्हणतायत, राजकारण्यांनो हे बंद करा. मित्र हो, मी रिनेश रंजन. सोशल मीडियावर सुरू असलेल्या या चिखलफेकीवर आज नेमकं काय आहे ते बोलूया. मित्र हो, तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, अलीकडे आपापल्या मतदारसंघातील आमदार खासदार मतदारांना आपल्याकडे खेचण्यासाठी, लक्ष वेधण्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करतात, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि हा एक अलीकडे छुपा किंवा सूक्ष्म निवडणूक प्रचाराचाच एक भाग आहे. मित्र, या कार्यक्रमांसाठी गायक, वादक, संगीतकार या कलाकारांसोबतच प्रामुख्याने नृत्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. विशेष म्हणजे तरुणाईला आकर्षित करण्यासाठी महिला कलाकारांना जास्त प्राधान्य अशा कार्यक्रमांसाठी ही नेते मंडळी देतात. अभिनेत्यासोबतच अभिनेत्रींना देखील लाखो रुपयांचे मानधन देऊन यांचे कार्यक्रम आयोजित केले जातात. काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथलं प्रकरण आपल्याला माहीत असेल. येथील सरपंच santosh_deshmukh यांच्या हत्यासंदर्भात काही राजकीय मंडळी बिनबोभाटपणे बयानबाजी करतायत आणि घडलेली घटना ही फारच वाईट आहे. त्याचा निषेध हा समस्त समस्त महाराष्ट्र करतोच आहे. परंतु यामध्ये संधीचा फायदा घेऊन वेगवेगळ्या प्रकारची चिखलफेक सुरू आहे मित्र. आणि सुपरिचित आहेत ते धनंजय मुंडे परळीचे. धनंजय मुंडे हे परळी येथे अनेकदा असे कार्यक्रम आयोजित करीत असतात, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल. आणि याच अनुषंगाने मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचा संपर्क धनंजय मुंडे यांच्याशी आला असेल. आता एखादा मोठा कार्यक्रम आयोजित करायचा असल्यास मित्र हो, कार्यक्रम होईस्तोवर अनेकदा अशा कलावंतांशी संपर्क साधावा लागतो, जास्त वेळ साधावा लागतो किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने एका नव्या परिचयातील संपर्क हा कदाचित नेहमीसाठी देखील एक मैत्रीचा भाग असू शकतो. आणि संबंधित आयोजक हे चक्क आमदार, खासदार किंवा मंत्री असेल तर आपल्याला अशा मंडळींशी नेहमीच काम पडू शकते. या अनुषंगाने देखील हे कलावंत जवळीक ठेवू शकतात. यात काही ही गोष्ट जाहीर आहे. याचा अर्थ आपल्या राजकीय हेतूने एखाद्या महिला कलावंतांसोबत एखाद्या नेत्याच्या नावाला जोडणे हे अजिबात योग्य वाटत नाही मित्र. राजकारणासाठी जरी या मंडळींना योग्य वाटत असेल तरी एका महिला कलावंतांच्या चारित्र्यावर, एका महिला कलावंताच्या चारित्र्यावर संशय घेणं हे योग्य नाही. कार्यक्रमादरम्यान कलावंतांचा संपर्क अनेक नेत्यांसोबत किंवा त्याची मध्यस्थी करणाऱ्या अनेक पुरुषांसोबत येऊ शकतो. शेवटी आम्ही कलावंत कलेच्या दृष्टीने केव्हा बघणार आहोत, आम्ही कलावंतांना कलेच्या दृष्टीने केव्हा बघणार आहोत हा प्रश्न आहे मित्र. राजकारणी मंडळी, आमदार, खासदार, मंत्री आणि प्रशासकीय यंत्रणा जेव्हा विधानसभा अधिवेशनाच्या निमित्ताने नागपुरात येतात ना, गंमत आहे राव, तेव्हा त्यातून जनतेचे किती प्रश्न सुटतात हे सामान्य जनतेला नक्की माहीत नाही. परंतु आठवडाभर नागपुरातील वेगवेगळ्या मोठ्या हॉटेल्समध्ये या मंडळींचं चांगलंच मनोरंजन होत असते, हे सर्वांना ठाऊक आहे मित्र. मी देखील एक व्यावसायिक कलावंत असल्याने अनेकदा नेते मंडळीची रेलचेल आम्ही अगदी जवळून बघितली आहे आणि तेवढं त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य देखील आहेच ना. परंतु मित्र हो, बीड बीड जिल्ह्यातील हे जे प्रकरण आहे या प्रकरणाचा नेमका फायदा घेऊन किंवा कोणत्याही निमित्ताने आपले राजकीय हेवेदावे असतील किंवा राजकीय वादातून कलावंतांना थेट पुरावे नसताना सोशल मीडियावर भाष्य करणे हे योग्य नाही. सोशल मीडियाचे हे व्यासपीठ अतिशय चांगले आहे आणि त्याचा फार उपयोग होतो. त्याचा उपयोग समाजाच्या, देशाच्या भल्यासाठी व्हायला पाहिजे. मित्रहो, धनंजय मुंडे असो वा कुठल्याही पक्षाचे नेते, आमदार, खासदार, मंत्री असो, अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन हे केवळ लोकांना गोळा करून आपल्या पक्षाचा अथवा स्वतःचा प्रचार करण्यासाठी हे ही मंडळी करतात. हे सर्वसामान्य लोकांना कळतेच ना. जनता दूधखुळी नाही. आज तसा विचार जर का केला तर नेत्यांच्या प्रत्येक चांगल्या वाईट हालचाली जनतेच्या त्वरित ध्यानात येते मित्र. परंतु अशी राजकीय मंडळी सत्तेत असल्याने त्यांची शक्ती आणि राजकीय ताकद ही फार मोठी असते, हे जनतेला ठाऊक आहे. आणि असे मोफत मनोरंजनाचे कार्यक्रम बघण्यासाठी येणारे सर्वच लोक हे या आयोजकांचे समर्थक असतात असं नाही, आणि असे कार्यक्रम बघून लागलीच ते नेत्यांचे समर्थकही होतात असेही नाही. मित्र हो, खऱ्या अर्थाने बघितलं तर हा जनतेच्याच पैशाची ही जी आहे ही जनतेच्याच पैशाची उधळपट्टी आहे मित्र. परंतु असो, त्यानिमित्ताने कलावंतांना काम मिळते, पैसा मिळतो आणि लोकांचं मनोरंजन पण होतं.
परंतु अशा उपक्रमांच्या निमित्ताने येणाऱ्या महिला कलावंतांवर केवळ राजकीय हेतूने आरोप करणे हे कितपत योग्य आहे हे आपण सांगावं मित्र. या क्षेत्रात मराठी महिला कलावंत एका वेगळ्या उंचीवर आहे हा मराठी माणसाने अगदी अभिमान बाळगायला हवा, प्रत्येक मराठी माणसाने. मित्र, आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळी यांच्यावर केलेल्या या आरोपामुळे सोशल मीडियामध्ये रान पेटलं आहे अक्षरशः. आणि यूट्यूब चॅनलचा यात खऱ्या अर्थाने काही दोष नाही, कारण एखाद्या संविधानिक पदावर किंवा लोकप्रतिनिधींनी अशी वक्तव्ये एकतर टाळायला पाहिजे, एवढीच अपेक्षा सामान्य जनतेची आहे. आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी देखील या विषयावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सांगितलेलं आहे. परंतु धनंजय मुंडे यांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्स करून प्राजक्ता माळींना सहकार्य करायला पाहिजे. मित्र, तुमच्या अशा या राजकीय भानगडीत कलावंतांना त्रास होऊ नये एवढंच एवढीच विनंती. मित्र, आज या विषयाला इथेच विराम देऊया. आपल्याला अशा भानगडीबद्दल नेमकं काय वाटतं कमेंटमध्ये अवश्य लिहा. मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज, हा व्हिडिओ शेअर करा. मित्र, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.